सो गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज मी सकाळी सकाळी उठली आणि ऑफिसला गेली. माझी ऑफिसची काही बरीच कामं पेंडिंग होती. सो ऑफिसला जाऊन ती मी कामं सगळी कंप्लीट केली. आणि जसं तुम्ही माझ्या कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की दिवाळीची साफसफाई काढली आहे. सो लिव्हिंगचा जो पार्ट आहे तो अर्धा अजून बाकी आहे. सो त्यानंतर संध्याकाळी मी घरी गेली. घरी गेल्यानंतर कालचं जे सामान काढलेलं, मुलांची सगळी खेळणी काढलेली, ते भंगारवाल्याला बोलून त्याला ते सगळे देऊन टाकले. सो त्यानंतर कालचे कर्टन्स पण धुवून झालेले, सुकलेले, ते पुन्हा लावले. आणि आता हे जे कुशन्स होते, कुशन्सचा जो कवर होता तो पण धुवायला काढलेला. सो तोही पुन्हा त्या कुशन्सला घातला. पण ह्या कुशन्सला कवर घालता घालता मी नाकीनऊ झाली. ॲक्च्युली बघाल तर खूप वेळ लागला, कारण की कुशन्सची साईज ही खूप मोठी आहे आणि कवरची चेनचा जो भाग आहे तो खूप छोटा आहे. सो त्यातून हे टाकायला खूप म्हणजे खूप वेळ लागला आणि ताकदही लागली. सो तेही सगळं करता करता माझ्या एका कुशन्सची माझ्याकडून चैन पण तुटली. सो तोही मला तेही पुन्हा रिपेअर करायला जावं लागणार आहे. सो हे घालून झाल्यानंतर मी पुन्हा ॲज युजल जी बाकी साफसफाई होती ती करायला लागली. तोपर्यंत मितेशही आलेले. सो मितेशनेही त्या साफसफाईमध्ये मला पुन्हा मदत केली. सो एक अराऊंड आम्ही आज 2 तास साफसफाई केली असेल. सो त्यामध्ये आमचा आज लिव्हिंग हा पूर्ण कंप्लीट झालेला आहे. अँड बाथरूम वगैरे पण आम्ही क्लिनिंग करण्यासाठी काढलेलं. सो बाथरूमचं सगळं सामानही बाहेर काढलं. सो अशा प्रकारे आजची ही क्लिनिंग मोस्टली थोडे झालेलं आहे. यानंतर किचन आणि बेडरूम पण करेल. सो ते पॉसिबल असेल तर तेही मी दाखवेन. अदरवाईज ॲक्च्युली जेवढं व्हिडिओमध्ये दाखवते त्याच्यापेक्षा हे कितीतरी जास्त काम असतं. व्हिडिओमध्ये प्रत्येक काम दाखवणं हे पॉसिबल नसतं, because आपण कामात लागलेलो असतो आणि त्यावेळेस व्हिडिओ काढणं हे थोडं अशक्य होऊन जातं. सो अशा प्रकारे हे कुशन्स मी घालत होती आणि कुशन्स घातले. सिरियसली गाईज, जर ह्यासाठी कोणाला काही आयडिया असेल ना की हे कुशन्स कवरमध्ये घालण्यासाठी काही एक ट्रिक असेल तर प्लीज मला सजेस्ट करा. सो इथे नंतर मी TV वगैरे तो पार्ट आहे तो क्लीन करण्यासाठी घेतलेला, जो काल लिव्हिंग अर्धा राहिलेला. मितेशनेही पूर्ण टाईल्स वगैरे पुसून घेतल्या. सो हा पार्ट अशा पद्धतीने पूर्ण असा क्लीन झालेला आहे. हे पण पूर्ण आम्ही की चं जे स्टँड आहे ते टाकलं. वॉच पण काढून पूर्ण साफ केलेलं आहे. माझ्या वॉचला तुम्ही बघा तर ग्लास नाही आहे, तो ते साफ करण्यासाठी पूर्ण वेळ लागला. सो माझ्या पॅसेजमधलं जे ग्लास आहे, पूर्ण पॅसेज आहे तोही साफ करून घेतला. इवन TVलाही मी पेपरने पुसलं. पेपरने पुसल्यावर ते ॲक्च्युली ह्या क्लीन निघतं. बाथरूममधलं सगळं सामान आम्ही असं बाहेर काढून ठेवलेलं. सो तेही पुन्हा व्यवस्थित लावून नंतर आम्ही जेवलो आणि जेवल्यानंतर आम्ही थोडा रिलॅक्स झालो आणि बघत बसलो माझा फेवरेट बिग बॉस. सो ह्या वर्षी बिग बॉसमध्ये जर तुम्ही बघाल तर एवढे असं खास असं हे नाही. हे माझे विकेंडचे वार जर तुम्ही बघाल, 2 दिवस मी क्लिनिंगमध्ये लागली आहे, त्यामुळे विकेंडचे वार माझे बघायचे राहिलेले.